स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय भूगोल, पाठ पहिला, स्थानिक वेळ व प्रमाण वेळ. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. अ. पृथ्वीच्या परिवलनास चोवीस तासाचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील टिंबटिंब. एक. पाच रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. दोन. दहा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. तीन. पंधरा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. चार. वीस रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. उत्तर, पंधरा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. आ. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणाच्या स्थानिक वेळेतील फरक समजवण्यासाठी. एक. दोन्ही ठिकाणची मध्यान्हाची वेळ माहीत असावी लागते. दोन्ही ठिकाणच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. तीन. दोन्ही ठिकाणच्या प्रमाण वेळेतील फरक माहीत असावा लागतो. चार. आंतरराष्ट्रीय वार रेषेनुसार बदल करावे लागतात. उत्तर, दोन्ही ठिकाणच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. ई. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत टिंबटिंब. एक. पंधरा मिनिटाचा फरक असतो. दोन. चार मिनिटाचा फरक असतो. तीन. तीस मिनिटाचा फरक असतो. चार. साठ मिनिटाचा फरक असतो. उत्तर, चार मिनिटाचा फरक असतो. प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. अ. स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. उत्तर, एक. सर्वसाधारणपणे मध्यान्ही सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो व त्यावेळी दिनमानातील निम्मा वेळ पूर्ण झाला असे गृहीत धरले जाते. दोन. एखादे रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्यासमोर येते त्या त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाल्याचे, दुपारचे बारा वाजले असल्याचे गृहीत धरले जाते. तीन. मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर सर्वत्र सारखीच असते, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते.
आ. ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जगातील प्रमाण वेळ मानली जाते. उत्तर एक. जागतिक प्रमाण वेळ ही शून्य अंश रेखावृत्ताच्या संदर्भात ठरवली आहे. दोन. इंग्लंडमधील ग्रीनिच शहराजवळून शून्य अंश रेखावृत्त जाते. जगातील विविध देशातील व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाण वेळ मानली जाते. ई. भारताचे प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली जाते. ब्याऐंशी अंश तीस सेल्सिअस पूर्व रेखावृत्त भारताच्या मध्यवर्ती भागातून जाते. दोन. या रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत व देशातील इतर कोणत्याही पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात एक तासाहून अधिक कालावधीचा फरक पडत नाही. त्यामुळे भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी अंश ते तीस पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. ई. कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. उत्तर एक. कॅनडा देशाचा रेखावृत्तीय विस्तार बावन्न अंश सदोतीस पश्चिम रेखावृत्त ते एकशे एक्केचाळीस अंश पश्चिम रेखावृत्त इतका आहे. म्हणजेच कॅनडा देशाचा अतिपूर्वेकडील व अतिपश्चिमेकडील रेखावृत्तामधील अंशात्मक फरक हा सुमारे अठ्ठ्याऐंशी अंशाचा आहे. तीन. कॅनडाचा अतिपूर्वेकडील आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळात सुमारे तीनशे बावन्न मिनिटांचा म्हणजेच पाच तास बावन्न मिनिटांचा फरक पडतो. त्यामुळे कॅनडात केवळ एकच प्रमाण वेळ मानणे गैरसोयीचे ठरते. म्हणून दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा.
उत्तर एक. साठ अंश पूर्व रेखावृत्त व तीस पश्चिम रेखावृत्त या दोन रेखावृत्तातील अंशात्मक फरक बरोबर नव्वद अंश. दोन. या दोन रेखावृत्तातील एकूण वेळेतील फरक बरो नव्वद गुणिले चार बरोबर तीनशे साठ मिनिटे भागिले साठ मिनिटे बरोबर सहा तास. तीन. पूर्वेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही पश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळेच्या पुढे आणि पश्चिमेकडील रेखावृत्तावरील वेळ स्थानिक वेळ ही पूर्वेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळेच्या मागे असते. चार. म्हणजेच साठ अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले असतील तर तीस अंश पश्चिम रेखावृत्तावर सकाळचे सहा वाजले असतील. आ. एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ पुढीलप्रमाणे निश्चित केली जाते. एक. रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशातील प्रदेशातील विविध भागातील दैनंदिन व्यवहारात सशास्त्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही. दोन. एखाद्या देशातील किंवा प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताचा स्थानिक वेळेत सुमारे दोन तासाचा किंवा त्यापेक्षा कमी कालावधीचा फरक असेल तर अशा देशात किंवा प्रदेशात सर्वसाधारणपणे केवळ एक प्रमाण वेळ मानली जाते. तीन. एखाद्या देशातील किंवा प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात सुमारे दोन तासाहून अधिक कालावधीचा फरक असेल तर अशा देशात प्रदेशात एकापेक्षा अधिक प्रमाण वेळा वापर केला जातो. ई. ब्राझीलमध्ये साओ पाउलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी सहा वाजता सुरू झाला तेव्हा साओ पाउलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा.
उत्तर एक. कोणत्याही रेखावृत्ताचा पश्चिमेकडील प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ चार मिनिटांनी कमी होते. दोन. साओ पावलो व भारत या ठिकाणचा रेखावृत्तातील अंशात्मक फरक एकशे सत्तावीस अंश ते तीस. तीन. एकूण वेळेतील फरक एकशे सत्तावीस पॉईंट पाच गुणिले चार बरोबर पाचशे दहा मिनिटे बरोबर पाचशे दहा मिनिटे भागिले साठ मिनिटे बरोबर आठ तास तीस मिनिटे. म्हणजेच भारतात सकाळचे सहा वाजले असतील तेव्हा साओ पावलो येथे आदल्या दिवशीच्या रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटे वाजले असतील. म्हणजेच ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी सहा वाजता सुरू झाला असा असता तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ आदल्या दिवशीच्या रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटे इतकी असेल. प्रश्न चौथा. मूळ रेखावृत्तावर एकवीस जून रोजी रात्रीचे दहा वाजले तेव्हा अ ब क या ठिकाणची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. ठिकाण अ रेखावृत्त एकशे वीस अंश पूर्व, दिनांक बावीस जून, वेळ सकाळचे सहा. ब एकशे साठ अंश पश्चिम, एकवीस जून, सकाळचे अकरा वाजून वीस मिनिटे. क साठ अंश पूर्व, बावीस जून, पहाटेचे दोन. प्रश्न पाचवा. खालीलपैकी वेगवेगळ्या स्थितीत क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते आकृती खालील चौकटीत लिहा. एक. सूर्योदय, दोन. मध्यरात्र, तीन. मध्यान्ह, चार. सूर्यास्त. मध्यरात्र, सूर्यास्त, सूर्योदय, मध्यान्ह.